गोव्याला जाणाऱ्या खाजगी बसला कामती गावाजवळ आग लागली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
सोलापुरातून गोव्याकडे जाणाऱ्या एका खासगी प्रवासी बसला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याची घटना समोर आली आहे. ही घटना कामती खुर्द येथील पाटील HP petrol पंपाजवळ सोमवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत बस संपूर्णपणे जळून खाक झाली असली तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बस क्रमांक MH 13 AX 0774 ही खासगी प्रवासी बस गोव्याच्या दिशेने जात असताना डिझेल भरण्यासाठी पाटील पेट्रोल पंपाजवळ थांबली होती. त्याचवेळी बसमध्ये अचानक शॉर्ट सर्किट होऊन काही क्षणातच ती आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. आग इतकी भीषण होती की काही मिनिटातच संपूर्ण बस जळून कोळसा झाली. मात्र चालक व कर्मचाऱ्यांनी प्रसंग अवधान राखून सर्व प्रवाशांना वेळेत बाहेर काढले. त्यामुळे सर्व प्रवासी सुखरूप बचावले असून कोणालाही इजा झाली नाही. घटनेची माहिती मिळताच सोलापूर महापालिकेच्या अग्निशामक दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. आग लागल्यानंतर परिसरात काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने शॉर्ट सर्किट झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. आगीचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी प्रशासन व अग्निशामक विभागाने तपास सुरू केला आहे. पुढील कारवाई सुरू असून या प्रकारामुळे प्रवासी सेवांमध्ये काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती.